भारत विद्यालय पंचगव्हाण येथे माजी विद्यार्थी स्नेह मेळावा कार्यक्रम संपन्न. भारत विद्यालय पंचगव्हाण, तालुका तेल्हारा येथे शैक्षणिक वर्ष एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजारमध्ये दहावीत शिकत असलेल्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा कार्यक्रम संस्थाध्यक्ष श्री व्ही ना देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक तीस बारा दोन हजार तेवीस रोजी भारत विद्यालय पंचगव्हाण येथे संपन्न झाला. यावेळी शाळेतून सेवानिवृत्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना निमंत्रित करण्यात आले होते. यावेळी आपल्याला गुरुकडून मिळालेल्या ज्ञानाची कृतज्ञता म्हणून शाळेतील सर्व सेवानिवृत्त व कार्य करत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. सकाळी दहा वाजता विद्यार्थ्यांना पोषण आहार देऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. माजी विद्यार्थी यांनी यावेळी शाळेतील आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. शाळेतून शिक्षकांकडून मिळालेले ज्ञान, शिस्त, संस्कार आणि अनुभव यामुळेच आम्ही आज बाहेरील जगाचे आव्हान पेलण्यास सक्षम झालो आहे. त्यामुळे आम्ही शाळेचे सदैव ऋणी आहोत व शिक्षणाचे जीवनात काय महत्त्व आहे याचे आलेले अनुभव माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगण मनोगतात व्यक्त केले. यावेळी पाचवी दहावीच्या विद्यार्थ्यांना लकी ड्रॉच्या माध्यमातून विविध बक्षिसे व भेटवस्तूचे वितरण करण्यात आले. माजी विद्यार्थ्यांची मुले व शाळेतील मुलांनी यावेळी नृत्य सादर केले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना खाऊचा सुद्धा वाटप करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून सेवानिवृत्त कर्मचारी Shri Shahu Wankhede sir, Shri R D Deshmukh sir, Shri Taralkar sir, Shri D R Deshmukh sir, Shri Sudhir Deshmukh sir, Shri Sheshrao Kharapkar, Shri Bhaskar Mokalkar आणि भारत विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी विद्यार्थी प्रकाश कुचके, प्रास्ताविक नाझीर पटेल यांनी तर आभार प्रदर्शन राजेश नंद यांनी केले. कार्यक्रमाला माज माजी विद्यार्थ्यांसह त्यांच्या कुटुंबातील सदस्यसुद्धा उपस्थित होते.
वर्ग सातच्या विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, सन दोन हजार एकोणीस यावेळी दहावीच्या वर्गात जे विद्यार्थी शिकत होते त्यांच्यातर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात येत.
सौ बार शुक्रिया, सौ बार शुक्रिया, हंड्रेड बार शुक्रिया, बिलियन बार शुक्रिया, तुम जैसे चूतियों का सहारा।